ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या चाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक सदतीसावा. तस्मान्नार्हा वयम हंतु धार्तर राष्ट्रान स्वबांधवान स्वजनम हि कथम हत्वा सुखिनः स्याम माधव. पुन्हा इथे ते माधव म्हणून हाक मारतात. मागच्या श्लोकामध्ये जनार्दन म्हटलं होतं. म्हणतात तू तर जनाचा आधार आहेस आणि आम्हाला मग आमच्या स्वजनांना कसं काय मारणं योग्य होईल? तुझ्यासारखंच आम्ही वागलं पाहिजे आणि जनाचा आधार बनलं पाहिजे. इथे ते माधव म्हणतात की स्वजनांची हत्या करून आम्हाला सुख कसं लाभेल? हत्या तू तर मधुदैत्याची केलेली होतीस, स्वजनांची नव्हे. अर्थ म्हणून आपले बांधव या धृतराष्ट्र संबंधियांना मारण्यासाठी आम्ही योग्य नाही, कारण हे माधव आपल्या कुटुंबियांना मारून आम्ही कसे बरे सुखी होऊ? भाषांतर. म्हणून आम्ही बांधव असणाऱ्या धृतराष्ट्रपुत्रांची हत्या करणे योग्य नाही. हे माधव, सांग, स्वजनांची हत्या करून आम्ही खरोखर कसे सुखी होऊ शकू? व्याख्या अशी आहे की आतापर्यंत म्हणजे पहिल्या श्लोकाच्या अठ्ठावीसाव्या पहिल्या अध्यायाच्या अठ्ठावीसव्या श्लोकापासून इथेपर्यंत कुटुंबियांना न मारण्याविषयी जो काही युक्तिवाद केला आहे, प्रमाणे दिली आहेत आणि विचार मी प्रगट केला आहे, त्यांना अनुसरून आम्ही अशा प्रकारचे अनर्थकारक कर्म करण्यासाठी कसे बरे प्रवृत्त होऊ शकतो? आपलेच बांधव असलेल्या या धृतराष्ट्र संबंधींना मारणे सर्वथैव अयोग्य, अनुचित आहे. आमच्यासारखे चांगले पुरुष असे अनुचित कार्य कसे करू शकतील? पहा. स्वजनम ही कथम हत्वा सुखिनः स्याम माधव. हे माधवा, या कुटुंबियांच्या मरण्याच्या कल्पनेनेच अत्यंत दुःख होत आहे, संताप होत आहे. तर मग क्रोध आणि लोभाच्या भरात आम्ही जर यांना मारू तर आम्हाला किती दुःख होईल? त्यांना मारून आम्ही कसे सुखी होऊ? या ठिकाणी हे आमचे घनिष्ठ संबंधी आहेत. या ममताजन्य मोहामुळे आपल्या क्षत्रियोचित कर्तव्याकडे अर्जुनाने पाठ फिरवली आहे. कारण जेव्हा मोह होतो तेव्हा मनुष्याचा विवेक दबला जातो. विवेक दबल्याने मोहाचे प्राबल्य वाढते आणि मोह प्रबळ झाला की आपल्या कर्तव्याचे स्पष्ट भान राहत नाही. पहा, इथे स्वजनांची हत्या. आता इथे स्वजन कुणाला म्हणायचं? रक्ताचं नातं आहे म्हणून स्वजन म्हणायचं की कोणत्या पद्धतीचं नातं आहे म्हणून? कौटुंबिक पारिवारिक नातं आहे म्हणून स्वजन म्हणायचं? कुठल्या पद्धतीने स्वजन म्हणतात? आणि त्या स्वजनांबद्दल बोलतात जे स्वतःच यांना मारायला इथे उपस्थित झालेले आहेत. पहा, तर या पद्धतीने अर्जुनाची किंवा तुमची माझी जी विचारसरणी असते तो आपण आपल्या सोयीचा, पापपुण्याचा विचार करता आपल्या सोयीचा निर्णय आपण नेहमी घेत असतो, की ज्याच्यामुळे मनामध्ये फार शांतीचा आपल्या मनामध्ये विचार नसतो, सुखाचा विचार असतो. मनाला सुख मिळालं पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. परंतु अध्यात्म किंवा भगवंताचे जे सानिध्य आहे ते परमशांती प्रदान करणारे आहे, लक्षात घ्या. त्यांच्या दाखवलेल्या, त्यांनी निर्देश केलेल्या मार्गावर चालणं हे आपलं परम कर्तव्य आहे. या श्लोकाचा पुढील श्लोकाशी काय संबंध आहे? आता या ठिकाणी अशी शंका येते की जसे तुमच्यासाठी दुर्योधन इत्यादी स्वजन आहेत, तसेच दुर्योधन इत्यादींसाठी तर तुम्ही स्वजन आहात. स्वजनांच्या दृष्टीने तुम्ही तर युद्धापासून निवृत्त होण्याचा विचार करीत आहात, परंतु दुर्योधनादी युद्धापासून प्रवृत्त होण्याचा विचार करत नाहीत. याचे कारण काय आहे? याचे उत्तर अर्जुन पुढील दोन श्लोकात देत आहेत. पहा, इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हे भगवंताला अर्जुन पटवून सांगायला लागलेत. आता आपली बाजू आपण कशी योग्य आहे वारंवार बोलत राहतो आपण, समोरच्याचं ऐकून घेत नाही, प्रत्यक्षात परिस्थितीचं भान आपल्याला असत नाही. जोपर्यंत आपण आपलं तोंड बंद करून निरीक्षण करत नाही आणि त्या परिस्थितीचं नेमकं आकलन करत नाही तोपर्यंत आपली ही अवस्था अशीच राहणार, हे लक्षात घेतलं पाहिजे. ओम परमात्मने नमः.